शेती शाळेचे आयोजन. देवळी. देवळी तालुक्यातील खातखेडा प्राथमिक शाळाजवळ खडसे यांच्या अंगणात कृषी विभागाच्या वतीने शेती शाळेचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी शेतपिकावर रासायनिक खतांचा वापर कसा आणि किती प्रमाणात करायचा, कीटकनाशक निंबोळी अर्काची फवारणी किती दिवसांनी करावी, नियोजन करून शेत उत्पन्नात वाढ कशी करायची, पर्यावरण संरक्षण कसे करावे याविषयी सविस्तर माहिती देण्यात आली. कृषी विभागाचे काळे कापूस मूल्य साखळी तज्ज्ञ वर्धा सतीश कडू, VN Khode, कृषी पर्यवेक्षक KVS Khairakar, कृषी सहाय्यक शिल्पा हिवरकर आत्मा यांनी शेतकऱ्यांना मार्गदर्शन केले. शिबिराच्या आयोजनासाठी सुनील नागतोडे, आत्मा विनोद नेहारे, गट प्रमुख विठ्ठल रिठे, प्रकाश खडसे, राज पाहुणे यांनी परिश्रम घेतले. या शिबिरात तालुक्यातील खादखेडा, आगरगाव, इझाळा, घोडेगाव, कोळोना, लोणी, एकांबा, सावळा शेतकरी उपस्थित होते. कार्यक्रमानंतर शेतकऱ्यांना रासायनिक खतांचा डबे वाटप करण्यात आले. अल्पोपहारानंतर कार्यक्रमाची सांगता झाली. राजेश राऊत, देवळी तालुका प्रतिनिधी, IBCO news, Deoli.
तर त्याच्यामध्ये तुम्ही मिश्र खत किंवा संयुक्त खत, म्हणजे त्याच्यामध्ये नत्र असायला पाहिजे, स्फुरदही असायला पाहिजे आणि पालाश असायला पाहिजे. असे तीनही ज्याच्यामध्ये आहे किंवा ॲटलिस्ट दोन, म्हणजे नत्र आणि स्फुरद ते तरी असायला पाहिजे. अशा खताचा पहिला डोस आपण देत असतो. त्याच्यामध्ये आपण सुफला ज्याला म्हणतो, पहिला डोस सुफलाचा दिलेला गेला असायला पाहिजे. त्याच्यानंतर जवळपास 30 ते 35 दिवसानंतर तुमचा दुसरा डोस, ज्याच्यामध्ये त्यावेळेस झाडाला नत्राची गरज जास्त असते, म्हणून आपण अर्धा बॅग नत्र आणि अर्धा बॅग स्फुरद किंवा तुमचे मिश्र खताचा.